त्र्यंबकेश्वर येथील वारकरी संप्रदायाचे आद्यप्रवर्तक संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेसाठी सहाशे एक्केचाळीस दिंड्यांची नोंद केल्याची माहिती अधिकारी चंद्रकांत काळे यांनी दिली. तर जवळपास तीन लाखापेक्षा अधिक भाविकांनी येथे हजेरी लावली. हरिनामाच्या जयघोषाने आणि टाळ मृदुंगांच्या गजराने अवघी त्र्यंबक नगरी दुमदुमून गेली. त्र्यंबकेश्वराला एकादशीच्या दिवशी मध्यरात्री साडे अकरा ते एक वाजेच्या दरम्यान निवृत्तीनाथ मंदिर संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष हबप कांचनाताई जगताप, निलेश गाडवे, ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, सचिव अमर ठोंबरे, पालखी प्रमुख नारायण मुठाळ, विश्वस्त माधवदास महाराज राठी, श्रीपाद महाराज कुलकर्णी, राहुल महाराज साळुंके, प्रसिद्धी प्रमुख नवनाथ महाराज गांगुर्डे आदींनी नाथांच्या संजीवन समाधीची षडोपचारे पूजा केली. पूजेची पौरोहित्य समाधीचे पुजारी तथा विश्वस्त हबप जयंत गोसावी यांनी केले. यानंतर पहाटे चार वाजता नगरपालिकेच्या वतीने शासकीय महापूजेचे आयोजन करण्यात आले. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन व आमदार हिरामण खोसकर यांनी सपत्नीक महापूजा केली. यावेळी अक्षय महाराज भोसले, लक्ष्मण सावजी, संपतराव सकाळे, तहसीलदार श्वेता संचेती, मुख्य अधिकारी डॉक्टर श्रेया देवचके, कैलास घुले, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे, चंद्रकांत काळे, अमोल दोंदे, नितीन शिंदे, संजय लगड आदी उपस्थित होते. शासकीय महापूजेनंतर मंदिराच्या सभामंडपात छोटेखानी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्र्यंबक नगर परिषद व निवृत्तीनाथ महाराज संस्थानच्या वतीने गिरीश महाजन, आमदार हिरामण खोसकर व प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रथम दर्शनार्थी पेठ तालुक्यातील दाभाडे येथील रहिवासी सीताराम जयराम भोये व मंजुळा सीताराम भोये या दाम्पत्यांचा मंत्री महोदयाच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आहे, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, सरकारने सांगितलं आहे की कुठेही पैसे कमी पडणार नाही आणि म्हणून आत्तापासून आपण नियोजन सुरू केलेलं आहे. तुम्हाला जे जे लागेल पुढच्या अजून पंचवीस वर्षात लागेल ते आताच करून घ्या, आताच करून घ्या. आणि म्हणून या ठिकाणी मंदिराचा विषय असेल, सभामंडपाचा असेल, तिथल्या रस्त्यांचा असेल, मला तर जगभरातून लोक आपल्या या ठिकाणी येतात, बाराही महिने सतत लोक या ठिकाणी येतात. इथे नुसती यात्रा म्हणून येत नाही, तर या ठिकाणी बाराही महिने या ठिकाणी भाविक या ठिकाणी येत असतात. नुसते देशातून नाही तर जगभरातून भाविक या ठिकाणी येतात. नागबली करण्यासाठी वगैरे या ठिकाणी किती गर्दी या ठिकाणी असते. आणि म्हणून मला असं वाटतं की इथे उज्जैनच्या धर्तीवर कॉरिडॉर झाला पाहिजे. आमच्याकडे सुद्धा त्याच पद्धतीने या ठिकाणी त्र्यंबकेश्वरचा विकास झाला पाहिजे. निश्चित आपण बघा या सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये आपण त्या ठिकाणी निर्णय करू आणि मोठ्या प्रमाणात निधी, मग तो पाचशे कोटी असेल का हजार कोटी असेल, तो या ठिकाणी आणून आपण त्र्यंबकेश्वरचं नाव जगामध्ये याचं नाव लौकिक कसा जाईल यासाठी आपला प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. तीन चार पाच देवस्थानं जी आहेत राज्यातली ती आपल्या लिस्टवर आहेत. निश्चित त्याच्यामध्ये पंढरपूर आणि त्र्यंबकेश्वर ते अतिशय अग्रेसर आहेत. त्यामुळे त्या बाबतीमध्ये आपण निश्चित या ठिकाणी राहावं एवढीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. आपण या ठिकाणी आम्हाला पूज्य.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना निवृत्तीनाथ मंदिरात आणण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल संस्थेच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले. उत्कृष्ट पोलीस बंदोबस्त ठेवल्याबद्दल पोलीस उपनिरीक्षक वासुदेव देसले व पोलीस निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.